नमस्कार. स्पर्धेची पहिली फेरी हरल्यामुळे ऐश्वर्याला खूपच राग येतो. ऐश्वर्या सारंगला बाजूला घेते आणि म्हणते, तुम्हाला एवढं पण कळत नाही का? एवढं पण साधे खेळ तुम्हाला खेळता येत नाही का? तेव्हा सारंग म्हणतो, मला नाही यातलं काही जमत. तुम्हाला खेळायचं असेल तर एकटं खेळा, मी नाही खेळणार आता इथून पुढच्या फेऱ्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो असं काय करताय? आपल्याला जिंकायचं आहे ना? आपली कंपनी आपल्याला पुढे घेऊन जायची आहे की नाही, की कंपनी बुडीत घालवायची आहे? जर तुम्ही आत्ताच हार मानली तर आपल्याला सर्वजण हसतील. मी सगळ्यांना सांगून ठेवलं आहे की जिंकणार तर आम्हीच जिंकणार. तेव्हा सारंग म्हणतो, काय गरज होती तुम्हाला असं सगळ्यांना आधीच सांगायची? खेळण्याच्या आधीच तुम्ही विजेता घोषित केलात, हे चुकीचं आहे. हे मला पटलेलं नाही ऐश्वर्या तुमचं. आता मात्र बैल सारंगला अक्कल आली आणि तो थोडं जरा ऐश्वर्याला बोलायला लागला. त्या दोघांची कुजबूज बघून तिथे सौमित्रा आणि अवंतिका येतात आणि म्हणतात, काय झालं? अरे खेळण्याआधीच हार मानलीत की काय? पहिल्या फेरीत दादा आणि वहिनीने तर तुमची विकेटच घेतली. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, शटाप, आता पुढच्या फेरीत बघा आम्ही त्यांची कशी विकेट घेतो ते. तेव्हा अवंतिका म्हणते, अगं ऐश्वर्या बोलू नकोस, करून दाखव. बोलून काय फायदा गं? दादा वहिनी बघ कसं काहीच बोलत नाहीत, करून दाखवतात. अगं तू आधीच तुम्ही दोघं विजेता होणार असं घोषित केलं आहेस. आता तर सगळ्यांना तुम्हीच विजेता दिसत आहात आणि जर तुम्ही हरलात तर तुम्ही तोंडावर पडाल, लोक तुमच्या तोंडात शेण घालतील शेण. तेव्हा सारंग आणि ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते, ए एल एल बी जास्त बोलू नकोस हा. त्यावर सौमित्र म्हणतो, मला काय वाटतंय तुम्ही दोघांनी ना इथूनच माघार घ्या, नाहीतर पुढे तुमची हार ही निश्चित आहे. पुढे हरण्यापेक्षा इथूनच माघार घेतलेली काय वाईट आहे? काय बोलतेस ऐश्वर्या? तेव्हा ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या सारंगचा हात पकडते आणि म्हणते, चला सारंग, या मूर्खांच्या नादाला लागू नका तुम्ही. तेव्हा सौमित्र म्हणतो, जा जा, हरण्याची तयारी ठेव, हार पत्कर. तेव्हा आता ऐश्वर्या त्यांच्याकडे रागाने बघते आणि तिथून सारंगला घेऊन जाते. तर इकडे जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात. ऋषिकेश म्हणतो, बघितलंस जानकी, पहिल्या फेरीत हरल्यामुळे ऐश्वर्याचा कसला थैथयाट झाला आहे. तिला काय करू आणि काही नाही असं वाटतंय. तिला तिची हार पुढची दिसून आली आहे. तिला तिचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला. तेव्हा जानकी म्हणते, हो ती अशीच पुढे पुढे नेहमी करते आणि चांगलीच तोंडावर पडते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अशीच या स्पर्धेत देखील ती तोंडावर पडणार आहे. त्यांचं हे ॲप काही आपण लॉन्च होऊ द्यायचं नाही. तेव्हा जानकी म्हणते, हो त्यांचा लॉन्च ॲप आपण करूच द्यायचं नाही. नंतर सौमित्रा आणि अवंतिका जानकी आणि ऋषिकेशकडे येतात आणि त्यांचं अभिनंदन करतात. तेव्हा अवंतिका म्हणते, वहिनी पुढच्या फेऱ्या एकदम केअरफुली खेळा, ऑल the best. कारण ही ऐश्वर्या आहे ना, काहीही चिटिंग करू शकते, एक नंबरची नालायक बाई आहे ती. तेव्हा जानकी म्हणते, मला माहीत आहे ती काही करू शकते, पण आपण तिच्या एक पाऊल नेहमीच पुढे राहायचं. सौमित्रा आणि अवंतिका जानकी आणि ऋषिकेशला पुढच्या सर्व फेऱ्यांसाठी शुभेच्छा देतात.
तर इकडे ऐश्वर्या ही रागारागात सयाजीकडे येते आणि म्हणते, पहिली फेरी आम्ही हरलो डॅडा, मला या स्पर्धेत जिंकायचं आहे, काही करा पण या स्पर्धेत मला जिंकायचं आहे. हे ऋषिकेशने ऐकलेलं असतं आणि ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, सयाजी विखे पाटील जर या स्पर्धेत चिटिंग केलीत ना तर अख्ख्या गावासमोर तुमची धिंड काढेन हा. आता मात्र सयाजी विखे पाटील चांगलाच घाबरलेला आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.